पिशोर तालुक्यातील शफेपूर परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. चोवीस वर्षीय सचिन दत्तू मोकासे या तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास घडली. सचिनला तातडीनं ग्रामीण रुग्णालय पिशोर इथं दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सचिनच्या अकाली मृत्यूनं गावात हळहळ व्यक्त होतीये. त्याच्या पाठीमागे आई वडील, तीन बहिणी आणि एक भाऊ असा परिवार आहे. अंत्यसंस्कार बुधवारी सकाळी शफेपूर स्मशानभूमीत पार पडणार आहे. या घटनेची नोंद पिशोर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल भोटकर या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. बुलडाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील अकरावी विज्ञान शाखेच्या अतिरिक्त तुकडीच्या मागणीवरून सुरू असलेलं आंदोलन सध्या स्थगित करण्यात आलं आहे. बुलडाणा प्रतिनिधी अबुजर मिर्झा. सामाजिक कार्यकर्ते आणि दैनिक सायरनचे जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांनी चौदा ऑगस्टपासून उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता, परंतु जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून आलेल्या पत्रामुळे त्यांनी हे उपोषण तात्पुरतं स्थगित करण्याची घोषणा केली आहे. या पत्रामध्ये प्राचार्य आर आर सय्यद यांच्यामार्फत अकरावी विज्ञान उर्दू माध्यम अतिरिक्त तुकडीसाठी प्रस्ताव दाखल करून कार्यवाही सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. सध्या देऊळघाट शाळेतून दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले असून त्यापैकी केवळ साठ विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. उर्वरित विद्यार्थी विशेषतः गरीब कुटुंबातील व मुली प्रवेशापासून वंचित राहिले. सय्यद इरफान यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरच अतिरिक्त तुकडीला मान्यता मिळाली नाही तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी पुन्हा आंदोलन छेडलं जाईल. पालक, गावकरी आणि समाज घटकांनी प्रशासनानं तातडीनं या मागणीला मान्यता द्यावी अशी जोरदार मागणी होऊ लागली आहे.